मोठी बातमी, 2 लाखांवर कर्जमाफीचा विचार सुरू असल्याचे एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. बँकांकडून या संदर्भातला आढावा घेतलेला आहे असं शिंदेंनी म्हटलंय. संपूर्ण कर्जमाफीचा विचार राज्यातील शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वपूर्ण 3 निर्णय घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. भंडारा जिल्ह्यामध्ये 8578 शेतकऱ्यांचे खाते NPA असून 45.21 कोटी रुपयांची रक्कम थकीत आहे. बँका हतबल झालेल्या असून शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा आहे. नव्या कर्जासाठी वाढल्या अडचणी. अतिवृष्टीमुळे सोयाबीनवरती येलो मोझाकचा प्रादुर्भाव दिसून येतोय. किनवट तालुक्यामधील शेतकऱ्यांवरती आसमानी संकट, कापसावर सुद्धा मर रोगाचा प्रादुर्भाव. जडकोट तालुक्यामधील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची प्रतीक्षा. अतिवृष्टीमुळे 15,600 हेक्टर क्षेत्रामधील पिकांना फटका बसलेला असून घरांची पडझड झालेले, जमीन सुद्धा खरडून गेल्या. सोयाबीनचे 2.75 लाख हेक्टर क्षेत्र संकटामध्ये सापडलेले आहे. परभणी जिल्ह्यामध्ये येलो मोझाक व्हायरसचा प्रादुर्भाव वाढलेला असून जिल्ह्यामधील शेतकरी हवालदिल झालेले आहेत. शेतकऱ्यांना मदतीची अपेक्षा. चिरोळा परिसरामध्ये पेरणीविना बाधित क्षेत्रांचे पंचनामे कधी होणार? सरसकट भरपाई देण्याची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. पीएम किसान योजनेचा लाभ आता केवळ पत्नीलाच मिळणार. केंद्र सरकारकडून नियमामध्ये मोठे बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये कुटुंबामधील एकालाच ह्याचा लाभ मिळणार आहे. नव्या नियमामुळे सुमारे 60,000 लाभार्थ्यांचे पैसे रोखले गेलेले आहे. पतीचा हप्ता बंद करून पत्नीचा हप्ता सुरू राहणार आहे. वासाच्या दुधाला मिळणार दुप्पट दर. गोकुळच्या सभेमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला असून म्हैस दुधाला 12 रुपये तर गाय दुधास लिटर मागे 8 रुपयांचा दर मिळणार. जीएसटी कपातीची माहिती आता पोस्टरवरती मिळणार. ग्राहकांना लाभ मिळावा या उद्देशानं केंद्रीय अवजड उद्योग मंत्रालयाकडून हालचाली सुरू. उपसा जलसिंचन योजनांना वीज दर सवलतीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राज्य मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला मोठा निर्णय. सोने दराचा पुन्हा नवा उच्चांक. चांदी दरामध्ये किंचित घट झालेली असून सोमवारी म्हणजेच दिनांक 8 रोजी 24 कॅरेट सोन्याचा प्रति 10 ग्रामचा दर हा 1,11,500 असलेला दर हा मंगळवारी बदलून दिनांक 9 रोजी वाढून तो 1,12,800 रुपयावरती पोहोचलेला आहे. कांद्याला सरसकट 3,000 रुपयांचा दर द्या. श्रीलंका बांगलादेशला निर्यातही ठप्प झालेली असून चाळणीमधील चढत असल्यामुळे बळीराजा हा अडचणीमध्ये सापडलेला आहे. कोबी उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडलेले असून अपेक्षित भाव न मिळाल्यामुळे आर्थिक नुकसान होत आहे. वाहतूक खर्च देखील नेलीना. निधी अभावी शिवभोजन योजनेवरती संकट कायम. राज्यामधील 1818 केंद्र चालकांना फटका बसलेला असून 6 महिन्यांपासून बिले थकले. राजस्थानमध्ये पावसाने 108 वर्षांचा विक्रम मोडलेला असून उत्तर प्रदेश, हिमाचलमध्ये पूर आणि भूस्खलनाने हाहाकार. प्रवाशांना एसटी इतकीच एसटीच्या लोकेशनची प्रतीक्षा. प्रत्येक प्रवाशाच्या हातामध्ये मोबाईल, मात्र जीपीएस यंत्रणेचा मुहूर्त कधी लागणार उत्तर मिळेना. उमरखेड परिसरातील शेतकऱ्यांना मदतीचा श्रीगणेशा केव्हा? आमदार नेत्यांचे दौरे होऊन सुद्धा फलनिष्पत्ती शून्यच आहे. हातामध्ये फक्त आश्वासनाचा कटोराच. फार्मसीचे गणित बिघडले. विद्यार्थ्यांचे करिअर हे धोक्यामध्ये सापडले. प्रवेश धोरण अद्याप निश्चित नाही. एकाच सत्रामध्ये होणार 2 परीक्षा.
वन्य प्राण्यांकडून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून कासरवाडी परिसरामधील शेतकरी हे चिंतेमध्ये सापडलेले आहे. यामध्येच मुसळधार पाऊस, ओमनी अशी वन्य प्राण्यांच्या आक्रमणामुळे खरीप हंगामामधील भुईमूग, सोयाबीन, ऊस पिके संकटामध्ये सापडलेले आहे. महापुरामुळे 1600 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झालेले असून कागलमध्ये गतसालच्या 181 शेतकऱ्यांची भरपाईकडे पाठ आहे. ई-केवायसी नसल्याने 7 लाख प्रलंबित असून मुदतवाढ देऊन सुद्धा शेतकऱ्यांचे होते दुर्लक्ष. वृक्ष लागवड मोहिमेमधील 2000 रोपांना मिळेना जागा. कृषी दिनाच्या 2 महिन्यानंतर सुद्धा महापालिकेचे उद्दिष्ट अपूर्ण, रोप वितरणासाठी दिली हक. कुरुंदवाड पूरग्रस्त यादीमध्ये घोळ झालेला असून पालिका कर्मचाऱ्याने स्वतःचे व भावाचे नाव उसडले. जनावरांच्या गोठ्यांना दाखवले स्थलांतरित. जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशी व कारवाईची केली मागणी. दूधगंगा काठाला महापुराचा तडाखा बसलेला असून तुरंबे कासरवाडा परिसरामध्ये मोठे नुकसान झालेले. ऊस, भातासह नगदी पिकांचे नुकसानीचे पंचनामे सुरू करण्यात आले. अंबाबाई मंदिर परिसरामध्ये रोख भरपाईने भूसंपादन, जिल्हा प्रशासनाचा अहवाल लवकरच, समितीच्या बैठकीमध्ये निर्णय शक्य होणार. आराखडा गतीने मार्गी लावण्यासाठी प्रयत्न सुरू. बोगस लाभार्थ्यांना शोधताना अंगणवाडी ताई मेटाकुटीस आल्या. वाढत्या निकषामुळे लाडकी बहीण योजना अडचणीमध्ये सापडले. सातारा जिल्ह्यामध्ये किती अपात्र होणार याची माहिती लवकरच कळणार. चाकूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे पिकांच्या झालेल्या नुकसानीचे 85% पंचनामे पूर्ण करण्यात आले. 5 महिन्यामध्ये आरटीओच्या तिजोरीमध्ये दवा डॅश कोटी रुपयांची भर. छत्रपती संभाजीनगरमध्ये 34,000 वाहनांची नोंदणी झालेली असून दुचाकींची संख्याही 25,000च्या वरती आहे. संगायो श्रावणबाळ योजनेमधील 925 दिव्यांग लाभार्थ्यांना मिळणार आता 2,500 रुपये. चाकूर तालुक्यामध्ये अर्थसहाय्यतामध्ये 1,000 रुपयांची वाढ करण्यात आली. आखाती देश तसेच बांगलादेशामध्ये नंदुरबारच्या मिरचीची यंदा माघार घेण्यात आलेली आहे. दरामध्ये घसरण झालेली असून 12 रुपये प्रति किलो दरामुळे उत्पादकांना बसतोय थेट फटका. कस गावामध्ये कपाशी खरेदीला प्रारंभ झालेला असून प्रथम आलेल्या शेतकऱ्याचा सत्कार करण्यात आला. 6,925 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. यावर्षी कपाशीची लागवड कमी आहे. एरंडोल तालुक्यामध्ये लघु प्रकल्प तसेच धरणेही दुडुंब भरून वाहू लागली. पाण्याची आता चिंता मिटलेली असून मेघगर्जनेसह पडलेल्या पावसाने पिकांचे मोठे नुकसान झालेले, मात्र धरणे उथंबल्यामुळे नागरिकांमध्ये आता समाधान व्यक्त होते. शेतकऱ्यांना आता हमीभाव तेव्हाच मिळणार जेव्हा शेतकरी ई पीक पाहणी पूर्ण करणार. तेलबिया कडधान्य खरेदीबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. ऑनलाईन नोंदणी ही पुरेशी ठरणार नाही. क्षेत्र हे 20 गुंठे, उत्पन्न 15 लाख रुपये. 7.5 शेतकऱ्यांची यशोगाथा. ढबू मिरचीची 40 टन उत्पादन करण्यात आले. वारणा 98.29% भरले. दोन दरवाजे बंद झाले. वीज निर्मिती केंद्रामधून 1630 क्युसेकचा विसर्ग सुरू. आजरा तालुक्यामध्ये अतिवृष्टीने 104 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झालेले असून नुकसान भरपाईसाठी 65 लाख रुपयांच्या अनुदानाची जिल्हाधिकारी कार्यालयाकडे करण्यात आली मागणी. हरघर जल. कोल्हापूर जिल्ह्यामधील 7 लाख घरांमध्ये नळ जोडणी पूर्ण. डिसेंबरपूर्वी जास्तीत जास्त पाणी पुरवठा योजना सुरू करण्याची जिल्हाधिकाऱ्यांची बैठकीमध्ये सूचना. ऑनलाईन प्रणालीमुळे शेतकऱ्यांपुढील अडचणी वाढलेल्या असून विविध शासन योजनांच्या लाभापासून मुकण्याचा धोका निर्माण. पवनार परिसरामध्ये सोयाबीनला शेंग दाखवा, 1 लाख रुपये मिळवा, संतप्त शेतकऱ्यांचा सवाल कृषी अधिकाऱ्यांकडे.
पिवळ्या मोजाकचा प्रादुर्भाव. 114 कोटींच्या धान्याच्या थकीत चुकाऱ्यांपैकी 29 कोटी रुपये मिळाले, 85 कोटी रुपयांच्या निधीची प्रतीक्षा. आदिवासी विकास महामंडळ नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी होणार तरी केव्हा? फरकाची रक्कम द्या, स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून केली जाते मागणी. आतापर्यंत कुणबी मराठ्यांची 12,000 प्रमाणपत्रे वितरित करण्यात आली. परभणी जिल्ह्यामध्ये नव्याला मुहूर्त मिळाला नाही. हैदराबाद गॅझेट नियमानुसार प्रमाणपत्र वितरणाची आहे प्रतीक्षा. 17 सप्टेंबरपर्यंत अंमल न झाल्यास जरांगे यांनी दिला इशारा. शेतमजूर महिलांना मिळाला सुरक्षित प्रवासाचा मंत्र. सामर्थ्य संस्थेने केली आरोग्यबाबतची जनजागृती. अतिवृष्टीच्या नुकसानीचा वस्तुनिष्ठ अहवाल द्यावा, माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या सूचना. पावसामध्ये सुद्धा सोयाबीन आले संकटामध्ये. अतिपावसानंतर पिवळा मोजाक सुरू झालेला असून रोगांचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी झाले हवालदिल. फडफडली पिवळी पादर, उत्पादन घटण्याची शक्यता. पोलीस पाटील पदभरतीसाठी गावनिहाय आरक्षण जाहीर करा. परतूर उपविभागीय कार्यालय अंतर्गत 153 जागांसाठी राबणार भरती प्रक्रिया. दिलासादायक बातमी, जालना जिल्ह्यामधील 65 पैकी 23 प्रकल्प ओव्हरफ्लो झालेले असून 94% पाऊस, उपयुक्त पाणीसाठा हा 60 टक्क्यांवरती. गुरुंदा परिसरामध्ये सणासुदीच्या काळामध्ये स्वस्त धान्य हे कमी येत असल्याच्या लाभार्थ्यांकडून केल्या जात आहेत तक्रारी. सोलापूर तालुक्यामध्ये 22,000 शेतकऱ्यांचे 25,000 हेक्टर पिकांचे नुकसान झाल्याचे दिसून आले. नागरिकांच्या 145 सेवा आता ऑनलाईन झालेल्या असून घरबसल्या लोकांची कामे हे तातडीने पूर्ण होणार. जिल्हा बदलल्यामुळे कारीमधील शेतकरी ई पीक नोंदणीपासून वंचित राहणार. बळीराजा झाला हतबल, शासकीय योजनांना मुकण्याची भीती. गावची केळी बाजारामध्ये आल्याने सोलापूरमधील मालाचे मार्केट डाऊन झाले. जूनमध्ये 20 रुपये प्रति किलो दर आणि आता मात्र केवळ 5 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. सिन्नर तालुक्यामध्ये लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला असून 5 गायींचा झाला मृत्यू. 84 जनावरांना बाधा झालेली असून 28 जनावरे उपचारानंतर बरी झाले. घरकुल लाभार्थ्यांना 50,000च्या वाढीव अनुदानाची घोषणा हवेतच विरली. लाभार्थ्यांना प्रतीक्षा, अनुदानाभावी अनेकांची रखडली कामे. कांद्याच्या मुद्द्यावरती मुख्यमंत्री करणार केंद्र सरकारशी चर्चा. छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळात उपस्थित केला प्रश्न. दर घसरण्याची शक्यता. मनोरा परिसरामध्ये पीक विमापासून शेतकरी वंचित आहे. घोडसेना व वंचित शेतकऱ्याने तहसीलदारांना दिले निवेदन. खरीप हंगामातील पेरणीचे सरासरी क्षेत्र घटलेले असून हळदीच्या क्षेत्रामध्ये मात्र वाढ झालेली आहे. वाशिम तालुक्यामध्ये सरासरी 109 मिलीमीटर पाऊस झाला. प्राथमिक शिक्षक संवर्गामधील 1000 शिक्षकांच्या बदल्या करण्यात आल्या. 24 तासांमध्ये रुजू होण्याच्या आदेशामुळे एकच गोंधळ उडाला. मुख्याध्यापक शिक्षकांची कसरत सुरू. आयात शुल्क शून्य करण्यात आलेले असून कापूस पुन्हा शेतकऱ्यांना पिजणार. 2 वर्षापासून शेतकऱ्यांच्या घरामध्ये कापूस पडू नये. आता केवळ सीसीआयचाच आधार. कृषी अवजारे या घटकासाठी ऑनलाईन अर्ज मंजूर केले जात आहेत, पण पोर्टल मात्र ऑफलाईन. शेतकऱ्यांची उडाली धावपळ आणि गोंधळ. घाटपुरीमध्ये टाकीवरून 2 तास पाण्याचा अपव्यय झाला असून नागरिकांमध्ये संताप व्यक्त. अंबादास चोपडे यांचे शेत जलमय झाले. परिसरातील घरांमध्ये सुद्धा शिरले पाणी. अकोला जिल्ह्यामधील पीक विमा मोबदला वाटप अंतिम टप्प्यामध्ये आलेले असून विमा कंपन्यांच्या दिरंगाईला शासनाचा चाप बसतोय.
मतदारांच्या घरोघरी जाणार 12,000 रुपये मानधन मिळणार. मतदार नोंदींच्या कामामध्ये बीएलओची भूमिका महत्वाची. सततच्या पावसामुळे पिकांची वाढ कुंटलेली असून उत्पादनावरती परिणाम होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. भान धरण 100% भरले, 2 दरवाजे उघडले, 18.34 क्युसेकचा पाण्याचा विसर्ग, नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा देण्यात आला इशारा. शेतकऱ्यांना राष्ट्रीयकृत बँकांच्या कर्जवसुली नोटिसांची धास्ती. अकोला जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम संपत असताना केवळ 73% पीक कर्ज वाटप करण्यात आले. तरुणाईच्या आगीमध्ये नेपाळ स्वाहा झालेला आहे. नेत्यांचा भ्रष्टाचार, सोशल मीडिया बंदीमुळे नेपाळमध्ये तरुणांच्या आंदोलनाचा उडाला भडका. काठमांडूचे रॅपर महापौर बालेंद्र शहा होणार नेपाळचे नवे पंतप्रधान. 30,000पासून ते 30 लाखांपर्यंत फायदा. जीएसटी कपातीचा कार खरेदीदारांना मोठा लाभ. भारताच्या आयटीवरती नवीन संकट. विदेशी कामगार नेमणाऱ्या कंपन्यांवर 25% कर लावण्याचा अमेरिकी खासदारांचा प्रस्ताव. भारतीय कंपन्यांना आपले काम न देण्याचा अमेरिकेचा प्रयत्न सुरू असून आउटसोर्सिंगचे आर्थिक फायदे होणार कमी. आता वीज बिलाची चिंता सोडा, पिकांना भरपूर पाणी द्या. उपसा योजनेच्या वीज सवलतीमध्ये 2 वर्ष मुदतवाढ देण्यात आली. जीआर रद्द करा भुजबळ म्हणाले, तर रद्दची गरज नाही असे विखे पाटील म्हणाले. करायचे ती करू द्या जरांगे म्हणाले. राज्य सरकारने काढलेल्या शासन निर्णयातील अनेक शब्दांवरती ओबीसी संघटनांनी घेतला आक्षेप. मुगाचे दर हे हमीभावाखालीच आहे. मुहूर्ताला 10,000 रुपयांचा दर मिळाला तर मात्र आता मिळतोय 6,000 रुपयापर्यंत दर. वाशिम जिल्ह्यामध्ये 1.88 लाख हेक्टरवर.